लटकली आणि देशाला, या भारतमातेला आपण त्या गोऱ्या इंग्रजांच्या हातातून मुक्त केलं. परंतु आज काळे इंग्रज ह्या देशावरती राज करतायत. त्या काळ्या इंग्रजांचं आपण काय करायचं हा विचार आमच्या युवा पिढीनं केला पाहिजे. कारण बघा, कोणी येतं या माझ्या युवकांचं डोकं भडकवितं आणि आपण घरात झोपतं आणि माझे युवक हे संपूर्ण आपल्या आईवडिलांचा, आपल्या समाजाचा, आपल्या गल्लीवाल्याचा विचार न करता त्या ढोंगी लपंगी माणसांच्या पाठीमागं जातात. मग असे युवक जर आमचे जर ढोंगी लपंगी माणसांच्या पाठीमागं गेले तर हे स्वातंत्र्य ज्या इतक्या महापुरुषांनी आम्हाला मिळवून दिलं ते असंच अबाधित राहणार आहे का? हा विचार माझ्या युवकांनी केला पाहिजे, तरच हे आपण करतो ह्याचं सार्थक होईल. मला विषयामध्ये, मला इतिहासामध्ये जायचं नाही आहे, परंतु जी सध्याची जी परिस्थिती चालली आहे, आत्ता परिस्थिती जी चालली त्या परिस्थितीच्या बद्दल मला बोलायचं आहे. बघा, आमच्या युवकांना डोकं भडकवतात आणि डोकं भडकून आमच्या युवकांकडून काही नाही नाही ते काम करून घेतात आणि त्या युवकांचं भविष्य आज कुठेतरी बर्बाद होत चाललेलं आहे. एक मुलाला तयार करण्यासाठी त्या आईवडिलांना, मोठं करण्यासाठी त्या आईवडिलांना किती काबाड कष्ट आईवडिलांना करावं लागतं, हा विचार आमच्या युवकांनी घेतला पाहिजे. कारण आजची परिस्थिती जर पाहिली असता हा देश आपल्या देशामध्ये 28 कोटी युवक आहेत असं गुरुजींनी सांगितलं, परंतु ते 28 कोटी युवक हे जर व्यवस्थित असले तर बरोबर आहे, नाही तर हे 28 कोटी युवक जर कुठंतरी दारू पीत भरकटत गेले तर आपण टिकणार आहोत का? हा विचार आमच्या युवकांनी केला पाहिजे. हे सांगण्याचं कारण काय असेल तर हे सांगण्याचं कारण एकच आहे की ह्या आपल्या परिसरामध्ये ह्या माझ्या युवकांना वापरून घेतलं जातं, ह्या माझ्या युवकांची डोकी भडकवली जातात आणि ह्या युवकांची डोकी भडकवून त्यांना नाही त्या मार्गाकडे लावलं जातं. एकही मायचा लाल ह्या आपल्या परिसरामध्ये नाही आहे की माझ्या युवकांनी निर्व्यसनी बनावं हे सांगण्याची धमकच कुणाकडे नाही आहे, कुणाकडे राहिलीच नाही आहे. त्या सर्वांना असं वाटतं, त्या लिडरांना असं वाटतं की हे युवक भरकटावे, हे युवक व्यसनी बनावे आणि हे युवक व्यसनी बनल्यानंतर हे आपल्याकडे सरळ येतील असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. तर मला इथं जमलेल्या युवकांना सांगावं असं वाटतं की बघा, लक्षात घ्या की या आईवडिलांना आम्हाला मोठं करण्यासाठी अतोनात प्रयत्न करावे लागतात.
ज्या इथं जमलेल्या माझ्या सर्व युवकांना माझी एक विनंती आहे की त्यांनी आपल्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये तुमच्या वागण्यामुळे अश्रू येता कामा नये. जे युवक आपल्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू येण्यासारखं काम करतील तर तो केव्हाही या आत्ताच्या स्थितीमध्ये केव्हाही हा मोठा होणार नाही आहे. आम्हाला जर चांगलं काम करायचं असेल तर सर्वप्रथम आपण आईवडिलांची सेवा, आईवडिलांचा आदेश आपण मानला पाहिजे. कारण आमच्या मुलांना असं वाटतं की एक म्हण आहे, मला तेवढं त्याच्यातलं काय माहीत नाही आहे, तरी देखील सांगू इच्छितो की प्यार अंधा होता है. मुलांना काय वाटतं की प्यार अंधा होता है म्हणजे हे आमच्या बाबतीत आहे. हा शब्द आमच्या बाबतीत नाही आहे, हा शब्द आमच्या आईच्या बाबतीत आहे. कारण ज्या वेळेला आम्ही आईच्या पोटात वाढत असतो त्यावेळेला आईला माहीत पण नसतं की माझ्या पोटामध्ये वाढणारा मुलगा मला पुढं बघणार आहे काय, माझ्या पोटामध्ये वाढणारा मुलगा मला पुढं माझं संरक्षण करणार आहे काय, माझ्या पोटामध्ये असणारा मुलगा हा मुलगा आहे का मुलगी आहे हे देखील त्या आईला माहीत नसतं. आणि तरी देखील काबाड त्या आई त्या मुलावरती इतकं प्रेम करत असते, इतकं प्रेम करत असते, तर त्या आईसाठी हे शब्द आहेत. परंतु आत्ताची मुलं, ह्या मुलांना असं वाटतं की हा शब्द आमच्यासाठी आहे. लक्षात घ्या, हा शब्द आपल्या आईसाठी आहे. ह्या जगाच्या पाठीवरती आम्हाला तुम्हाला मोठं करण्यासाठी जे काबाड कष्ट करणारे आपले वडील आहेत, जगाच्या पाठीवरती आपण फाटके बूट घालतील, फाटके चप्पल घालतील, फाटके बनियन घालतील, फाटके कपडे घालतील, परंतु आपल्या मुलासाठी काबाड कष्ट करतील. सण नाही, वार नाही, पाऊस नाही, काही नाही, परंतु माझ्या मुलाला ब्रँडेड कपडे मिळावे म्हणून माझा बाप हमाली करेल आणि माझ्या मुलासाठी, आपल्या मुलासाठी चांगले कपडे आणील. त्या बाबांचं पांग आम्हाला फेडायचं आहे. त्यांचे विचार, त्यांचं स्वप्न आम्हाला साकार करायचं आहे. जर ह्या आई वडिलांचे जर स्वप्न साकार करायचं असेल तर माझ्या समाजाच्या संपूर्ण युवकांनी निर्व्यसनी होणं अति आवश्यक आहे. निर्व्यसनी होणं अति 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 आवश्यक आहे. परंतु आज अशी परिस्थिती आली का हो? आज अशी परिस्थिती आली का? मी परिसरामध्ये वावरत असताना मला समजत असतं, काही माझ्या बहिणी माझ्याकडे रडत येत असतात, सांगत असतात की माझा नवरा दारू पिऊन बाद झालाय, माझा नवरा काहीतरी वेगळं व्यसन करून बाद झालाय, त्याला काहीतरी समजावून सांगा. अशा कित्येक बहिणी माझ्याकडे रडत येत असतात, वेदना होतात, वाईट वाटतं मनाला की असा जर समाज हा जर होत असेल तर कुठंतरी समाजाचं नुकसान होणार आहे, माझ्या बहिणींचं नुकसान होणार आहे. लक्षात घ्या, माझ्या आया बहिणींचं स्वातंत्र्याचं सौभाग्याचं कुंकू आम्हाला टिकवायचं आहे आणि ते जर कुंकू जर टिकवायचं असेल तर माझ्या युवकांनी आज हे विचार, गुरुजींचे विचार मनामध्ये ठेवून आपण काम केलं पाहिजे. आपण हे असं जर काम करेल तरच टिकेल. आता तुम्ही पाहिला असाल, की बांगलादेशामध्ये माझ्या हिंदूंच्यावरती अत्याचार होतोय. का होतोय अत्याचार? कशासाठी होतो अत्याचार? तिथले युवक, तिथले हिंदू जनता एकत्रित नाही आहे म्हणून त्या ठिकाणी असा अत्याचार. देशामध्ये आम्ही हिंदूंच्यावरती अत्याचार होणार नाही याची जबाबदारी घेतो म्हटले. ज्या वेळेला 1971 बांगलादेश निर्माण झाला, बांगलादेश निर्माण झाल्यानंतर त्या ठिकाणी एक 4-5 वर्षानंतर अशीच आता जी परवा दिवशी जी घडली घटना, त्याच पद्धतीने हिंदूंच्यावरती अत्याचार झाला. आणि त्यावेळेच्या पंतप्रधान स्वर्गवासी इंदिरा गांधींनी आदेश सोडला आणि इथल्या सैनिकांना त्या बांगलादेशातील त्या धर्मांध लोकांना संपविलं, त्या ठिकाणी आपली ताकद दाखवली. आणि त्यावेळेचे आपले नेते स्वर्गवासी नेते अटल बिहारी वाजपेयी दुर्गा म्हणून त्या आपल्या इंदिरा गांधीजींना उपमा दिली. मग आता का होत नाही? आता आपण हिंदुत्वादी सरकार म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि हिंदुत्वादी सरकार त्या ठिकाणी दिलं असताना माझ्या हिंदूंची कत्तल त्या ठिकाणी होतेच कशी, हा विचार आपण केला पाहिजे. लक्षात घ्या, आमचीच आम्हाला सहकार्य करायला, आम्हाला सपोर्ट करायला आम्हाला कोणीही इथं येणार नाही. आम्ही सर्वजणच यासाठी सिद्ध राहायला पाहिजे. या छत्रपती शिवरायांनी हिंदू स्वराज्य स्थापन करत असताना कुणाचीही भीक कुणाकडे मागितली नाही, कुणाकडे आशेनं बघितलं नाही, स्वतः त्यांनी काम केलं, स्वतः त्यांनी हिंदू स्वराज्य आम्हाला घडवून दिलं. त्याच माध्यमातून इथल्या युवकांनी देखील कुणाकडे आशेनं न बघता आपलं स्वतःचं संरक्षण आम्ही स्वतः केलं पाहिजे आणि आपण स्वतः करणार त्यावेळेलाच या ठिकाणी टिकणार. आम्ही कुणाकडे तर बघत राहिलो तर हे राजकारणी लोक आमच्याकडे कोणीही बघणार नाही, हे तुम्ही इथं ध्यानात घेतलं पाहिजे. आमच्या बांधवाने या 4 दिवसापूर्वी याच ठिकाणी या कपलेश्वर मंदिरमध्ये एक फॅक्स येतो. कपलेश्वर मंदिरमध्ये त्या ठिकाणी आपली तिथं पूजा अर्चा चालते. त्या पालखीच्या सोहळ्यामध्ये, त्या पालखीच्या सोहळ्याचं एक फेसबुकवरती एक बातमी येते आणि त्या बातमीसाठी एक हरामखोर जिहादी माणूस त्या ठिकाणी खाली एक कमेंट घालतो की इधर भी बॉम्ब सटना है. बॉम्ब जर टाकायचं असेल तर आम्हाला सांगून टाकायचं, मग आम्ही कुठं बॉम्ब लावतो ते त्यांना समजेल. आम्ही शांत बसलोय ह्याचा फायदा समोरच्याने घ्यायचा नाही आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत्येक ठिकाणी आमच्या बहिणींच्यावरती अत्याचार होतोय. इलेक्शन आलं की यांना गोमाता दिसते, इलेक्शन आलं की हिंदूंच्या वरच्या ह्यांना अत्याचार दिसतो. गेल्या टायमाला लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला माझ्या एका हिंदू बहिणीची हत्या झाली हुबळीमध्ये.
त्या ठिकाणी एवढा मोठा मोर्चा काढला गेला, मान्य आहे. मग त्याच ठिकाणी अनेक हिंदूची बहिणीची कत्तल झाली, त्यावेळेला का मोर्चा आला नाही? आज आपल्या 4-8 दिवसापूर्वी कडोली गावामधील माझ्या एका मतिमंद माझ्या बहिणीवरती एका हरामखोर धर्मांधानं हात घातला. त्या ठिकाणी तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. मग त्यावेळेला हे सर्वजण कुठे गेले होते? मला त्यांना सांगायचं आहे, जर हिंदुत्वाचं खरोखरच तुम्हाला जर काम करायचं असेल तर अखंड 24 तास हिंदुत्वाचं काम करायचं. परंतु हिंदुत्वाचं काम करत असताना माझ्या ह्या युवकांचं डोकं भडकवायचं नाही आहे. कारण आमच्या राजांनी सर्व काही आपल्या स्वातंत्र्यवीरांनी हातात तलवारी घेतल्या, बॉम्ब घेतले, सर्व काही घेतलं, आम्हाला स्वराज्य मिळवून दिलं, आम्हाला या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून दिलं. परंतु आता आम्हाला हातात बॉम्ब, हातात तलवार घ्यायची आवश्यकता नाही आहे, लक्षात ठेवून घ्या. आता आमच्या मुलांच्या हातात पेन पाहिजे, पेन. ज्याच्याकडे पेन राहील तोच ह्या जगावरती राज करेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. मग आम्हाला वाघिणीचं दूध व्हायचं आहे, आम्हाला वाघिणीचं दूध प्यायचं आहे. आम्हाला कुणाचं तरी डोकं कोणतरी येतं आणि डोकं भडकवतं आणि आमच्या मुलांची डोकी भडकवतात आणि आमच्या मुलांच्यावरती आमच्या मुलांचं भविष्य हाल करतात. परंतु जे लोक डोकं भडकवतात त्यांची मुलं बाहेरच्या देशामध्ये आज नोकरीला आहेत, त्यांची मुलं आज तिथं आरामशीर आहेत. आणि आपली ही सामान्य समाजातील, आपली सामान्य कुटुंबातील आपले हे युवक त्यांचं ऐकून डोकं भडकून भडकून आज कुठेतरी वाया जात आहेत. माझ्या मुलांना माझी एक विनंती आहे, इथं बसलेल्या माझ्या भावांना माझी एक विनंती आहे, तुमच्या आया बहिणीचं सौभाग्य तुम्हाला टिकवायचं आहे, आईचं दूध तुम्हाला त्या आईच्या दुधाचं पांग आम्हाला फेडायचं आहे. जर हे सर्व जर आम्हाला करायचं असेल तर माझ्या मुलांनी शिकून मोठं झालं पाहिजे. माझ्या मुलांच्या हातात आता पेनाची आवश्यकता आहे, माझ्या मुलांच्या हातात आता त्यांच्या कामाची आवश्यकता आहे. लक्षात घ्या, कुठेतरी कट्ट्यावर बसायचं आणि पानपराग, तंबाखू, गुटखा खात तिथं बसायचं आणि आई वडील आत्ता पण आई पोटात असताना पण काम करते, आई आम्ही जन्म दिल्यावर पण काम करते, आई आम्ही मोठं झाल्यावर पण काम करते, बाबा आम्ही मोठं झाल्यावर पण काम करतात, आमचं लगीन झाल्यावर पण बाबा काम करतात, आम्हाला मुलं झाल्यावर पण बाबा काम करतात. आणि आम्ही ते बघत राहतो. बाबा आई वडिलांचे लहान म्हातारपणीचे हाल आपण बघत राहतो. हे आपण आम्हाला हे करायचं नाही आहे, हे आम्हाला करायचं नाही आहे. ह्या सर्व हे विचार सर्व जर आपण जर घेईन तरच असे हे छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याच्या लायकीचे आपण राहणार आहोत, लक्षात ठेवून घ्या. नाहीतर आज फॅड झालेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी ठेवायची, चंद्रकोर काढायचा आणि दारूच्या गोत्यात बसायचं, हे मान्य नाही आहे शिवाजी महाराजांना, लक्षात घ्या, हे मान्य नाही आहे. असे नेते मंडळी भरपूर बघितले की आई वडिलांना बघत नाहीत, आई वडील कुठेतरी बाहेर कामाला असतात.
आणि हे भडवे पांढरे कपडे घालून इथं रुबाब मारत असतात आणि इथं हिंदुत्व शिकवत असतात. रात्री दारूच्या गुत्त्यात बसतात आणि आम्हाला हिंदुत्व शिकवत राहतात. हे असलं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही आहे. असले विचार देणारे व्यक्ती, हे असले विचार देणारे लोक पण आम्हाला मान्य नाही आहेत. आम्हाला सुसंस्कृत व्हायचं आहे. आमची येणारी पिढी ही शिक्षित व्हायची आहे, लक्षात घ्या. आमची येणारी पिढी ही शिक्षित होईल तरच पुढं आम्ही टिकणार आहोत. उद्या या 2-4 दिवसामध्ये सण येईल रक्षाबंधनचा. रक्षाबंधनच्या सणाला इथं जमलेल्या माझ्या माता भगिनी असतील, तुमच्या भावांना राखी बांधत असताना ओवाळणीला पैसे, प्लॉट काय मागू नका. त्याला जर गुटखा खायची सवय असेल तर त्याच्याकडनं कंडिशन करा, गुटखा सोडतो म्हटला तरच राखी बांधून घेतो, नाहीतर बांधून घेणार नाही. दारू पिणारं व्यसन असेल त्याला किंवा प्रबोधन किंवा विचार हे सर्व सांगण्या इतका मोठा मी नाही आहे. एक साधा शेतकरी आहे, परंतु जातीवंत शेतकरी आहे. कुणाच्या जमिनी हडप करणारा शेतकरी नाही आहे. खरं म्हटलं तर आमचं तुम्हा सर्वांचं सौभाग्य आहे की दादांनी विचार या ठिकाणी मांडले. संपूर्ण इतिहास दादांनी सांगितला. खरं म्हटलं तर हा इतिहास घडवायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे, हा विचार आमच्या युवा पिढीनं केला पाहिजे.